आमदारांच्या वक्तव्याचा निषेध. मूर्तिजापूरमध्ये शेतकरी एकवटले. अतिवृष्टीच्या मदतीसाठी तहसील कार्यालयासमोर ठिय्या. लोणीकरांच्या वक्तव्यामुळे तीव्र असंतोष. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच ठेवण्याचा राजू वानखडे यांचा निर्धार. मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवून तीव्र भावना व्यक्त. तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन, मदतीची तात्काळ मागणी. मूर्तिजापूरमध्ये संतप्त शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन. बबनराव लोणीकरांच्या वक्तव्याचा निषेध. अतिवृष्टीच्या मदतीसाठी एल्गार. मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवून तीव्र भावना व्यक्त. तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन, मदतीची तात्काळ मागणी. आमदार श्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेल्या अपमानजनक वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाचा असंतोष उफाळून आला. याच पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज सोमवार तीस जून उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांच्या संतप्त भावनांची जाणीव करून देणारं निवेदन दिलं. यासोबतच मूर्तिजापूर तालुक्यातील अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. लोणीकरांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध. आमदार बबनराव लोणीकर यांच्या शेतकऱ्यांविषयीच्या वक्तव्यामुळे कृषी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सभा घेतली आणि आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधाच्या घोषणा देत आपला असंतोष व्यक्त केला. लोकप्रतिनिधींकडून अशा प्रकारची वक्तव्य अपेक्षित नाहीत असं मत यावेळी अनेक शेतकऱ्यांनी मांडलं. अतिवृष्टीच्या मदतीसाठी धरणे आंदोलन. मूर्तिजापूर तालुक्यातील अनेक शेतकरी अजूनही अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित आहेत. ही मदत तात्काळ देण्यात यावी, तसेच विधानसभेच्या अधिवेशनात याबाबत चर्चा करून या प्रश्नावर तोडगा काढण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यासाठी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्यामार्फत शासनाकडे निवेदन पाठवण्यात आलं. या आंदोलनात तालुक्यातील असंख्य शेतकरी आणि शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत आणि वंचित शेतकऱ्यांना मदत मिळत नाही तोपर्यंत आपला संघर्ष सुरूच राहील असा निर्धार यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी व्यक्त केला. सूर्या मराठी न्यूजसाठी विकास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
बबनरावजी लोणीकर माजी मंत्री आणि आजी आमदार, जे शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी जे अनुदान उद्गार काढले की आम्ही तुम्हाला पैसे देतो म्हणून तुमचे संसार चालतात. तरुण पोरांना म्हटलं की तुझ्या बायकोच्या पायातली चप्पल आमच्या पैशाची आहे. शेतकऱ्याच्या पत्नीला म्हटलं की तुमच्या अंगावरची साडी आमच्या पैशाची आहे. आम्हाला असं वाटतं बाबा शेतकऱ्याची आधीच शेतकरी दुःखात आहे, शेतकऱ्याच्या जखमेवर अधिक मीठ चोळण्याचं काम कोणी करू नये. आणि बबनरावजी लोणीकर जे बोललेले आहेत त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाचा असंतोष आहे आणि तो असंतोष व्यक्त करण्याकरता आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही एक निषेधाचं निवेदन तयार केलेलं आहे आणि जाणीव करून दिलेली आहे. यापुढे शेतकऱ्यांच्या संदर्भात जर कोणी अपमानजनक वक्तव्य केलं तर त्याला शेतकरी माफ करणार नाही. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे तू लक्ष तुझ्याकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो विश्वामाय जयोगे, आणि म्हणूनही तुझी तुझशी करीतो अर्पण, विश्वाचे अधिष्ठान आधी तुझीची व्हावे उत्थान विश्वा माझे अवघे. जो विश्वाचं अधिष्ठान शेतकरी आहे असं महाराज म्हणतात, त्या शेतकऱ्याचा अपमान जर होत असेल या व्यवस्थेकडून, तो कोणताही व्यक्ती असो, कोणीही राजपक्ष सभासद असो, तो कोणाही पदावर असो, पण आमची अशी अपेक्षा आहे की यापुढे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम बंद झालं पाहिजे. दुसरं असं, या तालुक्यातल्या काही सर्कलमधल्या शेतकरी जे अतिवृष्टीपासून जे वंचित राहिलेले आहेत आणि शासनाकडे अहवाल पाठवल्यानंतरही अजून त्यांचे पैसे मिळाले नाहीत. आज विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्या अधिवेशनात चर्चा व्हावी, या शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष वेधण्यात यावं म्हणून आज इथं जो धरणे धरणाचा एक दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे आणि बबनराव लोणीकर जे बोलले त्याबद्दल निषेध व्यक्त करण्यासाठी जे शेतकरी एकत्र आलेले आहेत, सर्वांच्या मनात असंतोष आहे, त्या निवेदनाला सर्वांचा पाठिंबा आहे.
कोण्या खासदारानं शेतकऱ्याच्या विरुद्ध जर आवाज काढला तर त्याच्या आवाजाचा बदला त्याच्याच भाषेत दिला जाईल, याची सगळ्यांना जाण ठेवावी व फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना त्याचे कुत्रे आवरावे. तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय बदलला गेला पाहिजे, अतिवृष्टीचा मदतचा विषय बदलला गेला पाहिजे. म्हणून त्याच्या कुत्र्याला विषय बोलायला लावते हा किंवा आमच्या शेतकऱ्याचं सगळं अलग हे लक्ष विकेंद्रित झालं पाहिजे आणि हे शेतकरी लोक याच्याच मागं लागला पाहिजे. आम्ही अशा कोणत्याही गोष्टीला बळी न पडता आम्ही याच्या पुढे ठरवलं आहे की जर या शासनानं कर्जमाफी दिली नाही, अतिवृष्टीची मदत जर मिळाली नाही तर आम्ही हे ठिय्या आंदोलन आज सुरू केलं आहे. फक्त जर हे आम्हाला मदत मिळाली तर आम्ही हे ठिय्या आंदोलन पावसाळाभरही चालवायची हिंमत आहे आमच्या. जसं आम्ही नाफेड चालू करायसाठी सात दिवस आंदोलन चालू आहे, असंच आंदोलन आम्ही शेतकऱ्यासाठी इथं चालवणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.